नमस्कार, ज्ञाना शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण खरीप बटाटा आणि रब्बी बटाटा याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपण कुरवंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे आलेलो आहेत. आणि बटाटा खरीपचा तसा आता 1.5-2 महिने झाले लावून आणि पुढे 1-1.5 महिन्यामध्ये निघल. ह्या वर्षी थोडं लेट झालेलं आहे. आणि पुढं रबीमध्ये पण बटाटा या दोन्ही गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की आपण प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक पिकाचा करण्याचा प्रयत्न का करत असतो की त्या पिकाचे बारकावे एका प्रगतशील शेतकऱ्याकडून माहीत घ्यावेत, शेतावर जावं आणि तिथं काही सांगोपांग चर्चा करावी आणि त्यासोबत मग आपण आपला ज्यावेळेस व्हिडिओ येतो त्यावेळेस आपण त्याच्याखाली लिंक देतो आणि त्या पिकाची सगळी डिटेल माहिती सविस्तर आपण त्या पिकाची PDF मार्फत देतो. तर आज आपण जे बटाटा पिकावर काम व्हिडिओ करत आहे मित्रांनो, तसं जगात भारत हा देश हा 2 नंबरचा देश आहे जिथं बटाट्याचं जवळपास 22.5-23 लाख हेक्टरवर पीक घेतलं जातं. त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेशचा काही वरचा भाग आहे, बिहार आहे, हिमाचल प्रदेश आहे. या उत्तरेकडच्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बटाटा होतो. परंतु आपल्याकडे साऊथमध्ये किंवा दक्षिण भारतात, मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी बटाटा होतो. त्यातल्या एक महत्त्वाचं ठिकाण आहे जे की खरीपचा बटाट्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रात आणि दिल्लीपर्यंत ह्याची प्रसिद्धी आहे आणि इथं खूप मोठ्या मोठ्या कंपन्या त्यासाठी येतात. तर हे सातगाव पठार म्हणून एक एरिया आहे. जे 7 गावं आहेत इथं ते पठार स्वरूपात आहे. भीमाशंकरपासून 40-50 किलोमीटर आणि खेड आंबेगावपासून एक 15-20 किलोमीटरचं हे पठारी प्रदेश आहे. आणि तिथं 7 गावात हा खरीपाचा बटाटा फार मोठ्या प्रमाणात घेतला जातो. जवळपास 7,500 एकरवर खरीपचा बटाटा इथं घेतला जातो. काही कंपन्या आहेत, पेप्सिको, हल्दीराम, बालाजी, त्यानंतर ITC, मक्केन. त्यातली पेप्सिको आणि मक्केन आता नाही, पण पेप्सिको ही कंपनी मोठ्या प्रमाणात बियाणं शेतकऱ्याला पुरवती आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं बटाट्याची लागवड इथं केली जाते. पूर्वी त्यांना खतं औषधही देत होती, परंतु आता बियाणं फक्त देते कंपनी आणि मग नंतर जे काय बटाटा होईल ती पेप्सिको कंपनी त्यांच्या पुढच्या बाय प्रोडक्टसाठी घेऊन जाते. यावर्षीचा दर आहे 19 रुपये 30 पैसे. म्हणजे खूप कमी अशी पिकं आहेत की ज्याला बांधलेला दर असतो, जसं ऊस आहे किंवा आपले बाकी सोयाबीन वगैरे आहे ते पण शासन घेतं त्याच्यामध्ये, पण त्याचंही प्रमाण फार कमी असतं. ऊसानंतर जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं किंवा ज्याची मूल्य साखळी विकसित झालेलं असं पीक आहे तर खरीपचं बटाटा आहे, तिथं आपण आज चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. तर माझ्यासोबत आज आमचे विकासजी बारवे साहेब आहेत, ज्यांनी योगनील फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणून एक आपली बटाट्याची मूल्य साखळी विकसित करण्यासाठी एक फार्मर प्रोड्युसर कंपनी केलेली आहे. ते स्मार्ट प्रोजेक्टमध्ये ते काम करत आहेत, ते आमचे मित्र आहेत. त्यानंतर आमचे संतोजी तोत्रे आणि कैलास तोत्रे हे दोन बंधू आहेत. तर आपली सगळ्यांची ओळख करू.
नमस्कार.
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 ओळख करू.
मी कैलास त्र्यंबक तोत्रे, मुक्काम पोस्ट कुरवंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आणि
मी संतोष चिंतामण तोत्रे, मुक्काम पोस्ट कुरवंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
मी विकास देवराम बारवे, मुक्काम पोस्ट कुरवंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, योगनील ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक.
बरं, आता हे खरीप पिकाचा आपण जी बटाटा घेतो कैलाजी, हे किती दिवसापासून या सातगाव पठारात फेमस आहे?
हो,
म्हणजे खूप दिवसापासून आम्ही तर ऐकतो.
हो, मला तरी वाटते आम्ही लहान असताना या ठिकाणी ज्योती ह्या वाणाचं लागवड करायचं, पण त्यावर
बरोबर आहे, खूप ज्योती होती पहिले.
शिमला.
ज्योती, शिमला हे वाण असायचे. परंतु एक 15, 25, 30 वर्षाचा काळ हा आमच्याकडे पर्जन्यवृष्टीचा अतिशय जास्त होता, जास्त पाऊस होता.
बरं, जास्त पाऊस होता. हां.
त्यामुळं डेव्हलपमध्ये शेती काय एवढी त्यावेळेस बटाट्याच्या लेवलची नव्हती. परंतु जसं थोडं पावसाचं प्रमाण कमी झालं, लोकांनी शेती डेव्हलप केली.
बरं
डेव्हलप केल्यावरती बटाट्याजोगी लागवडीसाठी योग्य अशी शेती तयार करून त्यानंतर बटाट्याची लागवड ही प्रमाणाप्रमाणे वाढत गेली आणि आज 100% आमच्या ह्या सातगाव पठारावरती बटाटा वाण हा 100%च लागवडीसाठी आलेला आहे.
बरं बरं. बरोबर. आता मग सुरुवातीला तुम्ही तर म्हणले रान तयार केलेली आहेत म्हणजे बऱ्यापैकी, त्यामुळे चांगली निचऱ्याची मध्यम रान आहेत, फार भारी अजिबात नाही आणि हलकी होती, परंतु तुम्ही त्याला मध्यममध्ये आणलेत, बरोबर आहे.
हो. हो, निचऱ्याची. हो हो,
म्हणजेच काय, बटाट्याचं ज्यावेळेस आपण पीक घेतो त्यावेळेस मध्यम प्रकारची जमीन असावी आणि चांगली निचऱ्याची जमीन असावी असं अपेक्षित आहे मित्रांनो. निचरा जर नसेल तर बटाट्याचा कंद पोसत नाही, किंवा फार भारी जर जमीन असेल तर चिकट जमीन असेल तर तिथेही कंद पोसत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं हलकी असली तर चालेल, मध्यमपर्यंत चालेल. हलक्या जमिनीमध्ये उत्पादन कमी येतं, तुम्हाला ते शेणखत वगैरे बाकी बरखत जास्त वापरावं लागते, पण मध्यम जमीन असेल तर चांगलं उत्पादन होतं.
हो, चांगली चांगली.
मग आता बटाट्याची ज्यावेळेस आपण खरीपाची पेरणी करतो, पहिल्यांदा आपण खरीपाचं बोलू, पावसाळ्याचं, त्यावेळेस अगोदर काय मग रान कसं असतंय तुमचं, कशी रानाची तयारी असते?
आता हो, सांगतो मी. आमच्याकडं जानेवारीनंतर रब्बीचं पीक घेतलं जातं, ते एंडमध्ये जानेवारी फेब्रुवारी हो हो संपून जातं.
संपून जाते.
त्यानंतर आमची नांगरट चालू होती. नांगरट कमीत कमी 4 महिने आमची जमीन ही नांगरट होऊन तापली गेली जाते.
बरोबर.
आणि त्यानंतर पावसाच्या मृग नक्षत्राच्या अगोदर एक 7, 8, 10 दिवस आमची वैतूक चालू होते.
हं. हं. हं, हं.
आणि पाऊस पडला की फन्नी, रोटरनी, पाळी ह्या अशा ह्या पद्धतीने आम्ही जमीन तयार करून ठेवतो.
हं. हं. हं, हं, हं.
अगदी बटाटा लागवडीजोगे योग्य अशी सगळी जमीन आम्ही त्यावेळेस तयार करून ठेवतो.
रोटर किती वेळा मारता?
रोटर तसं आम्ही जर पावसाचं प्रमाण कमी असेल आणि बटाटा लागवडीचा वाण आला असेल आणि जर आमच्या भाषेत म्हणजे
हं. हं. वेळ कमी असेल
ढेकळं ठेवण्यासाठी
ढेकळ जर फुटत नसेल तरच आम्ही रोटरचा वापर करतो.
तरच, कारण माझा असा अनुभव आहे की जिथं बटाटाला, आता बटाटा हे जमिनी खालचा आहे, रोटर काय करते 4-6 इंच म्हणतो 9 इंच, पण 9 इंचपर्यंत काय माती मोकळी करत नाही आणि आपला बटाटा त्याच्या खाली पोचतो.
बरोबर, नाही जात, नाही जात.
बरं, रोटरनं काय होतं, खालची माती पॅक होती, वरची एकदम
बरोबर,
एक ना एक टेबलच सारखं वर फक्त एवढी माती राहते.
चांगली होती, हां तळी होती ती तळी, त्याच्यामुळं कल्टिवेटर किंवा पाळ्या 2 किच्या तिथे 4 पडाव्यात, परंतु रोटरचा वापर कमीत कमी व्हायला पाहिजे.
खाली एकदम
रोटरचा वापर
नाही, रोटर होतच नाही, पण चुकून पावसाचं प्रमाण जर कमी असेल
ढेकळं फोडण्यासाठी
हां म्हणजे
आणि लागवड आपल्याला करायची अशी असेल तर ते ढेकळ जे फुटावं, बारीक व्हावा म्हणून ते रोटरचा वापर केला.
किंवा शेवट तुम्ही पाळ्या घालून ज्यावेळेस तुम्ही शेणखत टाकता, त्याच्यावर आपण पुढे बोलणार आहे, त्यावेळेस मिक्स करायला एखाद्या वेळेस ठीक आहे, पण वारंवार तुम्हाला त्याचं लक्षात आलेलं आहे.
हो हो, नाही.
बरं, आता मग आता इथं आपण ज्यावेळेस मशागत करतो त्यावेळेस कुठलं खत टाकता त्याच्यात जमिनीमध्ये?
आता आम्ही सुरुवातीला शेणखताचा वापर करतो. शेणखत आणि कोंबड खत हे सगळ्यात मोठं आमचं खताचं प्रमाण आहे इथं, जेणेकरून आपल्या पिकाला आम्हाला योग्य पोषण आहार ह्या शेणखतापासून आणि कोंबड खतापासून मिळतो.
बरोबर.
याचा रिझल्ट आम्हाला गेली 10 वर्षे अनुभव मिळाला आहे.
तुम्ही बरोबर किती किती टाकता शेणखत, किती टाकता?
त्यामुळं आम्ही ह्या खतांचा वापर प्रामुख्याने करत असतो. एकरी माझ्या अंदाजाने आम्ही एकरी 2 ते 3 ट्रॉली असं.
8 ते 10 टन एकरी पडावं. आता ट्रॉलीत किती पडतंय?
हो, तो 2-2.5 टन,
2-2.5 म्हणजे समजा 3-4 ट्रॉल्या पडल्या तरच आपलं ते भागते.
3 ट्रॉली, 3 ट्रॉली.
आणि त्यासोबत मग रासायनिक खत काय टाकता?
रासायनिक खतामध्ये आहे 12-32-16 आहे, 15-15 आहे,
हम्म, हम्म,
14 5
14-25-14 आहे, 20-20-0 आहे, 20-20-0-13.
हम्म, हम्म.
ह्या एकरी माझ्या अंदाजाने एकरी
त्या किती बॅग टाकता बेसलला?
तीन बॅगा,
हा बेस
बेसलला,
तीन बॅगा
3 ते 4 बॅगा.
बरोबर. म्हणजे तुमचं खताचं प्रमाण मित्रांनो शेणखत 3 ते 4 ट्रॉली म्हणजे चांगलं आहे. आणि विद्यापीठ काय म्हणते 40 25 25 नत्र स्फुरद पालाश, आणि इकडे जर 3 बॅग पडत असतील तर एकदम डोस ओके पडतोय, त्यामुळे तशी काय अडचण नाही. आणि मग त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट वगैरे काय
नाही, सुरुवातीला तर काय मिळत नाही आम्ही,
उतार झाल्यानंतर
आणि उतरल्या नाही.
उतार झाल्यानंतर.
माझी आपल्याला विनंती आहे की एक 10 किलोचं मायक्रोन्युट्रिएंटची बॅग म्हणजे चांगल्या दर्जेदार कंपनी, याच्यात बऱ्याच म्हणजे असे लोकलची मंडळी आहे, एक 10 किलो जर त्याच वेळेस टाकलं तसं तुमचं शेणखताचं प्रमाण चांगलं आहे. अजून तुमचं ह्याचं पण कोंबडं खतसुद्धा टाकताय आणि भुरभुर पाऊस असते त्यामुळे तुम्हाला पावसाळ्यात तुम्ही अगोदर आणून ठेवता.
हो हो,
मी परिसर बघितलेला आहे, चांगलं मुरवता, एक महिना दीड महिना शेणखत तुमच्या बांधावर पडलेलं असतं, मग एखादा पाऊस झाला की टाकता, पुन्हा पाळ्या टाकता, बारीक भुरभुर असल्यामुळे तसंच, नाही तर कोंबडं खत पावसाळ्यात तसं आणून कुजवावं म्हणतो आपण आणि मग टाकावं. आता मायक्रोन्युट्रिएंट जर टाकलं तर काय होतं आहे, मायक्रोन्युट्रिएंट हे डायरेक्ट तुमच्या पिकाला खाण्यासाठी उपयोग येत नाही. जसं नत्र, स्फुरद, पारास, कॅल्शियम, मॅग्नेशियम लागवडी जर टाकलं तर ते प्रत्येक क्रियेमध्ये भाग घेत असते.
लागवडीत टाकलं गेलं पाहिजे.
आपल्याकडे जसं व्हिटॅमिन म्हणतो आपण, एन्झाईम म्हणतो, आणि त्याची रोगप्रतिकार क्षमता वाढवतं.
बरोबर.
त्यामुळं मायक्रोन्युट्रिएंट एक 10 किलोची बॅग तरी एकरी पडली पाहिजे, ती बी सुरुवातीला. आणि मग तुम्हाला नंतर वाटलं तर फवारणी पूर्ण द्यावं. आणि हे एकदाच टाकायचं, एकदा खरीपला तुम्ही टाकलं, रबीला कांदा घेताय टाकू नका, फार तर सल्फर टाका. किंवा ह्याच्यामध्ये आता गंधक जर 2-3 बॅग वापरल्या आणि DAP potash काय म्हणतोय मी?
हो बरोबर.
हां हां.
गंधक का टाकायचा? कारण कंदवर्गीय पीक आहे. गंधक जेवढा जमिनीत सिंगल सुपर फॉस्फेट गंधक आहे आणि कॅल्शियम आहे मोठ्या प्रमाणात,
कॅल्शियम.
बरोबर.
त्यामुळं कंद पोसायला चांगलं होतं आहे. जमिनीमध्ये आता असं तुमच्याकडे जमिनी मध्यम असल्यामुळे तेवढा काय नाही, पण फार चुनखडीचा असेल तर आपण गंधक टाकू नका, म्हणजे SSP टाकू नका म्हणतो सिंगल सुपर फॉस्फेट. बाकी सिंगल सुपर फॉस्फेट वापरलं तरी तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्ही 3 बॅग टाकताय, बरोबर?
बरोबर.
मग एक 10-26-26ची टाका, एक 12-32ची टाका आणि एक 24-24ची टाका. इथून पुढं एकच 3 बॅग टाकायची नाही, कारण ह्या प्रत्येकामध्ये पाण्यात विरघळणारा नत्र स्फुरद पालाश वेगळा टक्केवारी आहे, जमिनीत गेल्यानंतर विरघळणारा वेगळा
हां.
बरोबर.
आहे, काही लवकर उपलब्ध होतो, काय उशिरा होतो.
लवकर विरघळणार काय
तसं 85-90 दिवसाचंच पीक जरी असलं आणि ह्याचा पुढच्या पिकालाही तुमचा फायदा होतो. एक जेवढं आपल्याला खर्च कमी करून जास्तीत जास्त शास्त्राकडे कसं जाता येईल त्याचा हा उद्देश आहे.
बरोबर बरोबर.
मग आता हे वाण कुठले असतात?
आता हे आम्ही एक 15-20 वर्षापासून पेप्सिको कंपनीने आम्हाला 1533 हा एक वाण आला.
15-33 F1. हां.
एक सुरुवातीला एअरटेल म्हणून एक नाव होतं, तो एअरटेल आता बंद झाला, त्याला काही कारण असते ते त्याच्यामुळे तो बंद झाला.
त्यांची ते
त्याच्यानंतर आता FC1 आहे, FC5 आहे, हेच वाण आता सध्या आमच्याकडं
11.
FC 11.
FC 11 ती.
FC11 एक आता नवीन 2 वर्षापासून हा
आणि बियाणं कुठून आणता?
बियाणं आम्हाला कंपनीचे हे प्रोड्युसर आहेत यांच्याकडून आम्ही घेतो.
हे आपल्याकडून योगनील कोणतं आहे, पण अजून काय दुसऱ्या एखाद्याला कंपनीकडे नाही जायचं, बागधारक नाही किंवा शॉर्टेज आहे, मग अशा वेळेस काय करता?
हो हो बारोसाहेब. नाही नाही, ते आता इथं आमच्याकडं असे, आता हे इथं गावामध्ये तसे ओनर आहेत, हे जरी यांना कंपनीचा शॉर्ट माल जरी भेटला तरी हे पंजाबवरून खरेदी स्वतः करून आम्हाला इथं हो वाटप करतात.
हो हो, तरी तुम्हाला आणून देतात.
देण्याची काय अडचण होऊन देत नाही.
बरं, तसं मंचर मार्केटलाही मिळतं ना पण बा,
बेण्याची काय अडचण भासत नाही. मंचर मार्केटला हे बेण्याचं आम्हाला नाही भेटत.
कारण हे पेप्सिकोचं असल्यामुळं मग हे बायबॅक असल्यामुळं हे दुसरे वाण मिळतात जे रबी.
हो, पेप्सिकोचं नाही भेटत किंवा हो हां आता नवीन आता
पुखराज वगैरे हे मिळतात.
आणि रबीमध्ये कुठला वाण घेतो आपण?
पुखराज.
तो एकच घेतो.
पुखराज घेतो आम्ही. हो तेवढंच.
सूर्यासुद्धा एक व्हरायटी आहे, कृषी विद्यापीठ म्हणते सूर्यासुद्धा चांगली आहे. आपल्याकडचं तापमान थोडं जास्त जातं, तर सूर्यासुद्धा आहे किंवा खूप लवकर मुन आहे, तर सूर्यासारखं वाण ट्राय करायला हरकत नाही. शेठ बघा तुम्ही खूप सूर्याचं काय कसा आधी माहिती घ्या, आणि तसंसुद्धा काय होतं आपण
बरोबर.
डेमो प्लॉट एखाद्याला
हां एखादा केला तर आपल्याला पुढे जाता येतं.
बरोबर.
आणि मग हे जी लागवड कधी होती?
याची लागवड हो
15 जून 20 जून पावसावर,
वापसा सिस्टीम जशी असेल.
20-22 जूनच्या नंतरच.
20-22 जून नंतर.
नंतरच.
आणि रबीची आपण दोन्हीचंही बोलतोय,
रब्बीची मला वाटते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत.
हां.
हो ऑक्टोबर.
फार उशिरा करू नये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच करा,
15 ऑक्टोबर ते
हां
15 नोव्हेंबर.
1 नोव्हेंबर, हां, ते 1 नोव्हेंबरपर्यंत.
हां ठीक. आता हे आपण ज्या हां थंडी मिळाली तर बरोबर.
पुखराज बटाट्याला थंडी पाहिजे असते ना, थंडी मिळाली पाहिजे.
आता ह्याच्यामध्ये आपण जी लागवड करतो, बेणं आणतो आपण, बेणं किती लागते एकरी?
एकरी 16 ते 18 कट्टे.
18 म्हणजे 8 टन 8.5 टन, बरोबर आहे.
हो
टन नाही, क्विंटल.
क्विंटल क्विंटल हो
क्विंटल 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 उत्पादन
8 क्विंटल, 8.5 क्विंटल.
हो
हां.
क्विंटल येतं, बरोबर.
क्विंटल.
आणि लागवडीची पद्धत काय, कसं करता ह्याची?
याची लागवडीची पद्धत आता सगळ्यांचं ट्रॅक्टर आहेत, ट्रॅक्टरच्या पद्धतीने आम्ही सगळी लागवड करतो.
प्लांटर
सरी हा प्लॅन्टर आहे, सरी 28 बाय 28 याला हे आणि लागवडीचं अंतर एका बेण्याचं अंतर मला वाटतं 8 ते 9 इंचापर्यंत असे.
8 ते 9 इंच.
आता ह्याच्यात बेड का करत नाही आपण? सगळी पिकं बाकीची बेडवर घेतो, म्हणजे मिरची करायचं असेल, टोमॅटोला बेडच करतो ना आपण.
हो.
मग
नाही नाही, आमच्याकडं का आम्ही बेड का करीत नाही, तर आमच्याकडे पावसाचं प्रमाण हे जास्त आहे, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा होण्यासाठी आम्हाला सरी नाही तसं बेडवरती पाणी साचून आमच्याकडं एक दोघांनी शेतकऱ्यांनी हा प्रयोग केला होता, पण तो सक्सेस नाही झाला.
बेडमधून दोन्ही बाजून जाणार नाही का? बर,
त्याच्यामुळं बेडचा हा प्रकार आमच्याकडे नाहीच आहे. आमच्याकडे सरीवरती बटाटा लावलं तर दोन्ही बाजूनी पाणी निघून
बेडमध्ये काय होतं, झाड ज्यावेळेस उंच होतं,
निघून जात. हां.
जातं, म्हणून तो बटाटा एकदम चांगला येतो.
दुसरं एक असं होतं, बेडवर आहे ना झाड जर हवेने मोठं होऊन जर
कलंडलं.
कलंडलं.
हां.
कलंडलं तर ते मातीशी कॉन्टॅक्टमध्ये येतं आणि ती पिवळी पानं पडतात.
ही उंच राहतंय तुमचं म्हणणं.
आणि दोन्ही साईडने सरी जर खोल असेल तर झाडं एकमेकाला आधार धरून उभीच राहतात.
उभे राहू शकतो.
बरोबर. आणि किती अंतरावर मग? किती, 27 28 इंच?
28 28.
28 ते 30 इंच.
28 म्हणजे किती झालं? 12 2 24 आणि
हो,
हा, 2 फूट 4 इंच,
4, 2 फूट म्हणजे 2.5 फुटाला कमी कमी.
हा म्हणजे जवळजवळ 2.5 फुटाच्या अंतर असतो दोन्ही सऱ्यांच्या
2.5 बाय
बरोबर बरोबर.
मध्ये.
दोन. बर. आणि मग दोन रोपातलं अंतर किती दोन बटाट्यातलं?
9 इंच ते 10 इंच.
हा 9 इंच,
10-11 इंचापर्यंत.
हा, 9, 10, 11 जसं म्हणजे.
9 ते 11 इंचापर्यंत.
ठीक आहे, अंतर बी ठीक आहे, काय अडचण नाही.
हो
आता तसं तुमचं ही दोन्ही बाजूचं अंतर खूप वाढल्यामुळे थोडं हे दाट जरी झालं चालतं.
हा, ते चालेल.
आता बेणं जी आणतो आपण, मग त्यात बेणं जी म्हणता 8 8.5 क्विंटल लागतं, मग ते बटाटा लहान मोठा ह्याचं कसं करता, कापून वगैरे लावून टाका?
नाही, साईजनुसार बेणं कमी जास्त होतं.
हो, नाही नाही, त्याच्यात साईज येतात आता.
लहान साईज असेल तर मग कमी लागतं, मोठी साईज असेल तर जास्त लागतं.
4 4 4.5 टनापर्यंत पण भागवतात.
हो,
हा
बोर बियाणं जर असलं तर 4 4.5 5 टनात सुद्धा इकरी, क्विंटलमध्ये सुद्धा इकरी भागता असं.
हा, होऊ शकतं. हा,
त्याच्यात ग्रेडिंग आहे ABC असं, A B A I A B असेल तर कमी प्रमाणात लागतं, सी डी असेल तर जास्त प्रमाणात लागतं.
हां. बरं, कंद मोठा किंवा बारीक ह्याच्यात काय उत्पादनात फरक पडतो का?
होतो ना, उत्पादनात फरक होतो ना.
कसा?
लहान साईज असेल तर बीज उगवताना जरा कमकुवत उगवतं आणि मोठी साईज जर लावली तर बी खोड हे दणकट निघतं.
हं, हं, हं. नाही, त्याच्यामध्ये आमचं आमचं असं आहे की 25 ते 40 ग्रॅमचा बटाटा असावा. जर त्याच्यापेक्षा मोठा असेल तर त्याला डोळे बघून 2-3 बघून त्याला काप करावेत
काप करायचं.
बरोबर
आणि लावावेत. सर्वसाधारणपणे 25-40 ग्रॅमचा जर बटाटा तुम्ही लावला, म्हणजे ॲव्हरेज 30 धरा, तर बियाण्यात फरक पडत नाही. 30चा लावून बघा आणि 50चा पण लावून बघा मोठा, पण 30 आणि 50ला सारखंच येतं असं शास्त्र म्हणतं.
बरोबर, तोच आम्हाला काय नाही फरक नाहीच आहे
तुमचा काय अनुभव याच्यात? नाही, ठीक.
नाही नाही, कोणत्या
काही.
म्हणजे का
तुम्ही मोठा.
कोणत्या जनरेशनचं बेन आहे त्यावर बरं डिपेंड आहे.
नाही, कशामुळं म्हणलं मी, बेणं तुम्हाला 8 8.5 क्विंटल आणायचं.
हां,
सर्वसाधारणपणे खरीपाचं बेणं हे 30 रुपयाच्या दरम्यान मिळतं, बरोबर?
बरोबर.
रबीचं 20-22 रुपयाने मिळतं.
हो,
मग 8 दोन्ही 16 म्हणजे किती पैसे लागले बियाला?
बरोबर.
आणि त्या हिशोबाने आपल्याला खर्च कमी करण्यासाठी जर लहान बियाणं असेल, मोठं आलं तर मग बारीक करून थोडं त्याला
बरोबर.
हो, उत्पादन म्हणजे खर्च वाढतो जरा,
उत्पादनात काही फरक होत नाही. एक फार फार तर हा
खर्च वाढतो ना,
खर्च वाढतो जरा.
खर्चाचं प्रमाण वाढलं तेच ना.
आणि ते सगळं हां, म्हणून मग
बीज जर मोठा असेल तर त्याच्यात खर्चाचं प्रमाण वाढतं, बीज छोटं असेल तर प्रमाणात खर्च येतो.
प्रमाण वाढतं.
बरोबर. मग आता ज्यावेळेस लागवड वगैरे होती, किती दिवसात उगवते हे?
हे एक 10-12 दिवसातच दिसतंय आणि ताशी तसं 15 ते 16 दिवसात ते एकदम ताशीमध्ये दिसून येतं.
चांगलं दिसतं, ताशी दाखतंय. मग त्याला आता तणनाशकासाठी काय काय करता?
तणनाशकसाठी फवारणी आहेत ना, बाहेरचं आपलं हे शंकर आहे,
शँकर आहे,
शंकर आहे, हां.
हो,
मेट्रो.
मेट्रीब्युजिन 70% WP चालते.
मॅट्रोजन आहे, हां हो.
हे पण तुम्ही लावल्या लावल्या फवारा लागते.
नाही लावलं लावलं काय
किती दिवस
उतार झाल्यानंतर
आम्ही
उतर झाला.
मारलं तरी
आम्ही
चालतंय आहे ते पोस्ट
चालतंय.
आम्ही सुरुवातीला हे ट्राय केली होती.
इमर्जन्सी. हां
लावल्यानंतर आम्ही 4-5 दिवसांनी फवारणी केल्यानंतर पुढं आम्हाला अशी अडचण आली की बटाटे काढणीच्या वेळेस ते गबाळाचं प्रमाण
जास्त होतं आहे.
परत
जास्त व्हायचं.
मग तुम्ही
तण उतरत
मग
कधी किती दिवसांनी
दुसरं.
आम्ही काय केलं, बटाटा उतरल्यानंतर एक महिन्याच्या आसपास त्याची फवारणी केल्यानंतर मग बटाटे काढणी येतपर्यंत
आसपास, तोपर्यंत काही येत नाही.
काही
तणनाशक अजिबात त्याच्यात राहत नाही, काही गरज नाही लागत.
ठीक नाही, नंतर फवारायचा टारगा सुपर सारखं पण आहे ना, त्याचं ते पण चालतंय समजा.
हो आहे ना,
ते चालतंय, पण शक्यतो गरज बाबा पडत नाही.
आणि तुम्ही थोडी लेट फवारणी करता, एक दोन पाळ्या पडतात, तण उगून येते, ती पण संपून जाय.
हो.
हा, पहिल्यांदा बरंच
सगळेच तण उगून आल्यावरच फवारणी करतोय. ते
हां.
तण हे होतं.
छोटं छोटं तण असेल ना त्यावेळेस केली ना पुन्हा बटाटे काढणे येतपर्यंत काही.
ही एक खुरापणीच वाचते म्हणायचे.
आणि मग आता पुढं नंतर काय खत वगैरे देता? पाणी तर तुमच्याकडे पाऊस असेल तर ठीक आहे, नाही तर आपण बघितलं स्प्रिंकलर लावलेत या वर्षीमध्ये एक जवळपास महिनाभर उघाड होती, एक तर महिनाभर लेट पाऊस झाला आणि जी झाला ती नाही, सुरुवातीला जास्त झाला,
हो,
जास्त.
सुरुवातीला मध्ये मध्ये पावसाचं प्रमाण काय
वापसेच नव्हते त्यामुळे लेट झाला, आणि मध्ये पुन्हा 3 आठवडा महिनाभर लेट पाऊसच नव्हता. मग ह्याला भर लावणे किंवा मध्ये काय काम असते पुढं?
मग भर लावणे हा प्रकारच नाही, कारण आम्ही ट्रॅक्टरने लागवड करतो.
सरीवरच करतो आणि सरीवर
ट्रॅक्टरने लागवड करतो त्याच्यामुळे काय होते, दोन्ही बाजूनी खालचं जर सरळ लागवड केली तर ट्रॅक्टर जर असल्यामुळं पुढून 7-8 फूट जागा राहते, खालच्या बाजूने 7-8 फूट राहते. मग ते आडव्या सऱ्या मारून आम्ही त्या लागवड करून घेतो.
त्याचा एक तास घेतो.
त्यामुळे पुन्हा भर करायचा आम्ही काही त्या याच्यामध्ये पडत नाही.
बरं, बरोबर. यांच्याकडे जो प्लांटर आहे बटाट्याचा तो सेमी ॲटोमॅटिक आहे, फुल्ली ॲटोमॅटिक नाही, आणि तोच वापरायला पाहिजे. आपली थोडी मगाशी चर्चा
हो
हा, सेमी
झालेली आहे.
हो,
ऑटोमॅटिक.
आता हा जर वाढ जास्त वगैरे होती असं काय वाटतं का तुम्हाला? मग ते काही वाढ रोधक वगैरे फवारता का जास्त वाढ होऊन मारता चमत्कार
हा, जास्त ऑर्डर दिवस
हो, लिहोसिन
लिवाशी?
हा.
ठीक, मारावंच लागतं.
मारो.
हा
लईच पाऊस चांगला काळ असेल आणि
हो,
हा.
त्यामुळं
नाही नाही, पोषक जेवढं हवामान असेल, आता ते आमच्याकडे कसं हवामानावरच जास्त हे, आम्हाला पाऊस कमी असला तर आम्हाला उत्पन्न जास्त मिळते, पण आम्हाला पाऊस जास्त असला की उत्पन्न घटते.
जास्त आहे ते. हां हां हां, घटते कारण तुमच्या
आमच्याकडे हा म्हणजे सातगाव पठारावरती आमचं कुरवंडी गाव ह्याला थोडं याच्यात आहे, वातावरणात बदल आहे.
वातावरण थोडं वेगळं आहे.
जवळ आहे ते खालून थोडं जास्त पाऊस येतो, मग उत्पन्न तुमच्यापेक्षा खालच्या लोकांना जास्त मिळत असेल.
हो, एकदम डोंगर भाग आम्हाला जवळ असल्यामुळे पावसाचं प्रमाण हे आमच्याकडे जास्त असते. हो, 100%.
100% जास्त भेटतं.
बरं.
जेवढा पावसाचं प्रमाण आम्हाला कमी असेल आम्ही उत्पन्नाला त्यांच्यापेक्षा जास्त असतो.
पहिला पाऊस आम्हालाच येतो,
हा, डोंगर.
मग
हो,
नंतर खाली जातो.
हा,
आता ह्याच्यावर कीड रोग कुठले कुठले येतात आणि मग त्याला काय करतो आपण?
आता सध्या लाल कोळी, करपा, लाल करपा, आता
लाल कोळी येतो.
अर्ली बाईट आणि लेट
वाईट किडी याच्यामध्ये मुख्यतः रस शोषण करणाऱ्या किडी काय आहेत, म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिडे, फुलावर हे येताना फुलकिडे येतात.
<coughs> हां,
त्याच्यानंतर शेंडा पोखरणारी किंवा देठ कुरतडणारी अळी येते का सुरुवातीला?
हो येते ना
लष्कर
हा येते ना.
सुरुवातीला
पण येते, लष्करी
लष्करी अळी येते, कारण हे
लष्कर आहे.
आळी येते.
लुसलुशीत पीक आहे
हो
हा,
हो,
आणि खायला प्रोटीन प्रथिने जास्त असल्यामुळं, कार्बोहायड्रेट जास्त असल्यामुळं खायलाही किडीला फार
असं ते असं. हा,
बरोबर,
आवडतं. पण किडीपेक्षा जास्त मर आणि आपण जे म्हणता लवकर येणारा आणि उशिरा येणार करपा,
करपा बरोबर.
करपा. हा,
मग याला किती दिवसाला फवारणी घेता?
साधारणतः पहिली फवारणी आम्ही एक महिन्यातच घेतो सुरुवातीची, आणि नंतर त्यानंतरच्या 2-3 फवारण्या एक 10-10
15 दिवसाच्या
15 15
दिवसाच्या 12-12 दिवसाच्या गॅपने आम्ही.
एक अंदाजे 15 दिवसाच्या अंतराने एक किती 3-4 खरीपाला
<coughs> हो हो, 15 दिवसाच्या आत. हो, 3 खरे, 3 तर नक्कीच, आणि एक चौथी फुगवणीची.
4 4.
फुगवणीची एक त्यात.
हो,
ह्यात प्रत्येक वेळेस काय खत टाकता का
नाही नाही, खत नाही. एक सुरुवातीला आम्ही
बटाटा फुगावा म्हणून किंवा
सुरुवातीला काय असतं आमचं,
शेवटच्या टप्प्यात.
शेवट?
दांडा होण्यासाठी 12-61 टाकायचं, काही 28 28 0 0 28 28 टाकायचं.
हां हां, तेच म्हणजे पिकाची गरज
हो
हा, बघून
बघून, त्या वर्षीचे वातावरण बघून, वाढ बघून, कारण ते स्वस्त होतं आहे.
बरोबर आहे.
आपण काय ठिबकमधून सोडा म्हणत नाही.
हो,
पिकाची वाढ एखाद्या वेळेस कमी असेल, पाऊस काळ असेल तर त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला 19 19, नंतर 12 61, मग नंतर 0 0 गरज नाहीत, 13 0 45 पण आहे.
नाही पावसाळ्यात ठिबकचा आमच्या काही इकडे प्रकारच नाही, काहीच नाही गरज. हो हो, 13 0 45 0 0 52 आहे.
ताण आला समजा 0 0 0 0 50 आहे, 52 34 आहे, अशी फवारणीला घ्यायला हरकत नाही वातावरण बघून.
हो, 52 34 आहे.
बर, मारतातच,
शेवटच्या टप्प्यात 0 0 50 मारतोच.
हो, मारतोच मारतो.
हो, देतो.
कारण काय असतंय, लागेल ते द्यायला पाहिजे, तिथं खर्च वाढला चालतो. कारण मला किती लागतंय एका लिटरला 5 ग्रॅम, 200 लिटरला किती 1 किलो,
एक
बरोबर.
म्हणजे आपला ते हां 10% 5% जरी वाढवत असेल तर करायला पाहिजे.
नाही, 1 किलो देऊन जर उत्पादनात वाढ होत असेल तर करावंच लागतं ना.
करा.
आता तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक सुद्धा जे मारता त्याच्यात काय मारता, कुठली औषधं?
बहुतेक मला वाटते
सुरुवातीचा पहिला स्प्रे असतो यंट्राकॉल,
हां
एंट्रोगॉल. हां
सोलोमन घेतात कीटकनाशक आणि एखादं टॉनिक. दुसरा स्प्रेला हे लाल कोळीवरचं एक मारतात आपलं.
माईट मिटीस ॲक्रिसाईड.
हा,
हां
हां,
ते मग बाहेरचं शक्यतो घेतात आविरण किंवा मग पोलो एक.
हां, पोलो ठीक आहे.
हा, आणि
हां,
आपलं कीटक आपलं बुरशीनाशक एक घेतात.
नाही तुम्ही जे सांगितली नाव
इम्प्रो
करपा यावा नाही म्हणून आपले कर्जत बिर्जत मारतो.
कर्जत
हा, इन्फिनिटिव्ह घेतात, कर्जेट
हो
इन्फिर, आता तुम्ही जी नावं सांगितली ना ती टोमॅटोवरची सगळ्यात शेवटची औषधं आहेत,
घेतात. हा
बरोबर
द्राक्षावरची, त्याला पर्याय आहे ना.
बरोबर.
साधं तुम्ही मँकोजे बाविस्टीन किंवा साफ ही झालं, कीटकनाशकमध्ये क्लोरोसायपर आहे, बरोबर आहे,
हा हा, आहे ना.
बरोबर.
जास्त खर्च करण्यापेक्षा.
किंवा हमला आहे, ही औषधं मारायला पाहिजे.
हा
ही जी तुम्ही सांगितली ना ती सगळी औषध चांगली आहेत, औषधाबद्दल काहीच नाही, पण त्याचा
हा,
नाही, ते काय झालं साहेब,
खर्च काय,
खर्च जास्त होतो.
ज्यावेळेस कंपनी यायची ना, तर त्यांचं जे शेड्यूल असायचं,
तीच औषध ते ते सवय लावून
सवय लागली तुम्हाला,
हा ती
गेली.
ठीक आहे, ती त्यांचं प्रोडक्ट विकताय ठीक आहे, पण आपला फायदा कशात हे आपल्याला कळलं पाहिजे.
सवय शेतकऱ्यांना लागली.
बरोबर आहे.
आणि
नाही नाही, आता शेतकरी सुज्ञ झाले, आता नाही, आता
आता हुशार झाला शेतकरी.
आता नाही त्या
त्या <coughs>
माझं
पद्धतीने.
कंपनीच्या पाठीमागे न जाताना स्वतः
म्हणणं काय नाही, आपल्याला कोणालाच नावं
औषध
आणून
ठेवायचं नाहीत.
पूर्वी 5-5 हजाराला एक बॅरलची फवारणी व्हायची, आता ती 2000
हां
1200 रुपये, 1200 रुपये,
आली.
1000-1200 रुपयामध्ये फवारणी
हा,
1200 रुपये
बस, माझा
करायला लागले.
1500 आली.
हाच उद्देश आहे की पिकाचं काय नियमितपणे निरीक्षण करा, कुठलं काय वातावरणात
हा, गरज नसताना
तुम्हाला कंटेंट काय पाहिजे त्याला ते द्यायचा प्रयत्न करतो आता आम्ही.
काय बदल, हां वातावरणात बदल लक्षात ठेवा, कुठला रोग कधी येतो, कीड होतो, हे थोडं बारकावे समजून घेतलं ना आता. आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं तर म्हणजे येऊ नये म्हणूनच काम केलं बुरशीनाशक तर चांगलं होतं.
बरोबर आहे.
चांगलं होतं.
आता आता असं वातावरण आहे, सूर्यप्रकाशच नाही, ह्याच्यात जर तुम्ही सिस्टमिक मारलं म्हणजे आंतरप्रवाह, त्याचा काही उपयोग होत नाही, त्याला कॉन्टॅक्टच मारावं लागतं.
ओके, कोणताही पाहिजे.
हे थोडं बारकावे आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला शिकायला पाहिजे. आणि मग साध्यापासून सुरू करा, ज्यावेळेस वातावरण फार विपरीत आहे मग त्यावेळेस तुम्ही भारी कुठले मॉलिक्युल घ्या, काय अडचण नाही.
बारी
आता एकंदरच आपण अर्थशास्त्र बघू. खरीपामध्ये जी बटाटा लावतो त्याच्यामध्ये काढेपर्यंत म्हणजे मशागत, कोंबडी खत, बियाणं आणि मग फवारण्या, काय मध्ये तणनाशक आणि काढणीसहित किती खर्च होतो एकराचा?
तसं आता बियाण्याचा खर्च जर बियाण्याच्या भावाप्रमाणे हां <coughs> 24,000 तरी जातात.
8 त्रिक 24. हां
एक 10,000 रुपये खताचं धरलं आपण आणि औषधाचं एक 10,000 रुपये एकरी, असं
बरोबर. 25
मजुरी.
जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये.
अवघड आहे. मजुरी.
आणि मग बाकी काढायची मजुरी राहिली
हा ते 60 हजारापर्यंत जातं, 60-65 हजारापर्यंत एकरी
60 5 लाख होते
हा, 65,000पर्यंत जाते इकडे.
खर्च येतोच.
तरी 5-1 हजार 70-1 हजार रुपये होत असेल,
हो, जात जात.
हो जातोच.
कारण जरी पीक हां हां सगळे धरत नाही.
आता बेण्याच्या हिशोबाने आहे आपल्याला बेणं जर 2200ने भेटलं, आता 3300 रुपये आम्हाला भाव आहे, 3400 रुपये भाव आहे.
हां आणि मग बरं थोडं बहुत थोडं
काही वर्षी आम्हाला 2800 रुपयाने भेटलं.
जास्त
खताच्या किमती वाढल्या,
त्या ह्या याच्यामध्ये जर हे केलं तफावत राहिली तर 60-65 हजार रुपये हे एकरी
खताच्या किमती म्हणजे एकरभर
काढण्याची मजुरी वाढली.
खर्च येतोच.
वाढली, 70,000 रुपये एकरी खर्च झाला तर मग किती गोण होते, किती क्विंटल होते, टन होते, टनामध्ये काढलं तर
तर टनावरती <coughs>
निसर्गावर
तरी
सगळ्यात महत्त्वाचं
डिपेंड कसं वातावरण झालं.
आणि ॲव्हरेज आपण आता आपण 25 तुम्हाला तर लहानपणापासून
आम्ही जर एकरी जर म्हणलं, एकरी आम्हाला पार नाही म्हणलं तर 100 पिशवी निघती.
100 पिशवी म्हणजे
हां म्हणजे 60 किलो,
60 किलोची,
60 किलोची,
हा
6
6 टन, 6 टन.
60 टन काहीच नाही म्हणलं तर, आणि जास्तीत जास्त किती निघते
किलो, 6 टन. हो काहीच नाही म्हणलं तर जातं मग 150 150 175 200 200पर्यंत.
150-200 रुपये.
मग ॲव्हरेज किती धरायची?
8 टनापासून तर 12 टन,
हा, 8 टन, 8 टन.
8 ते 10, 8 ते 10.
10 टन.
मग 8च धरू आपण.
हो
मग आता कंपनीचा या वर्षीचा रेट काय?
आता कंपनीचा ह्या वर्षी रेट आहे 3000 काय
34 नाही, 3400 रुपये.
नाही
3400 रुपये कंपनीचा.
नाही नाही, खरेदीला.
खरेदीला
खरेदीला 19 रुपये 30 पैसे.
खरेदीला एक 19, हां
मग आता 8 टनाचे 19न किती होते? वरचे 30 पैसे सोडून देऊ. हां 20न जर तरी 1.5
20च धरलं तर 8 ते 24, 240,
24, 2,40,000.
240 आणि खर्च किती होतो? 60-70 हजार.
70.
240मधून हे गेलं तर किती राहते? 1.5-1 लाख रुपये आरामशीर खेळते राहतात.
हो हो
नाही नाही, 8 8 2 16च झालं.
आणि ती बी 85 काय 16च होते ना.
16 16 16, 8
16 लाख.
तेच म्हणा, मगाशी
हिशोब कसा
दोन्ही 16,
हिशोब केलता.
हिशोब केला तुम्ही?
8 दोन्ही 16, 16,
हां मगाशी आम्ही हिशोब केलता,
हा
8 दोन्ही 16, 16.
16मधून वरचे 60-70 गेले तर 80-90 हजार रुपये, ते पण 3
हो
1,60,000 होत्या,
महिन्यामध्ये.
हा हा, मी तेच म्हणलं, लांब
70,000 गेले का लाख 1.25 लाख रुपये राहतात.
हम्म हम्म
गेला हिशोब जरा.
नाही नाही, जरी आम्हाला जरी ते 50,000 रुपये शिल्लक राहिले
हम्म
एकरी.
एकरी, तर ते आम्हाला परवडण्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
कारण आमच्या वाताप्रमाणे आम्हाला दुसरं पीक करायला इथं काही चान्सच येत नाही.
घेताच येत नाही, घेताच येत नाही.
घेताच येत
मेन हे सातगाव पठारामध्ये, ह्या एरियामध्ये पहिले 4 महिने पावसाळ्याचं भुरभूर भुरभूर रोज पाऊस असतो.
हो,
हा,
पाऊस असतो.
कुठलंही भाजीपाला पीक घ्या किंवा कुठलंही पीक घ्या, तिथं ते सडून जातं आणि हे बटाटा एकमेव पीक आहे आणि ह्याच्यामुळेच ह्या परिसरामध्ये खरीपाचा बटाटा तो पण पावसावरचा येतो,
पर्यायी पीक नाही आहे म्हणून साठी आम्हाला ते.
येतो.
बरोबर.
बरोबर.
आणि दुसरी एक गोष्ट, दुसऱ्या पिकासाठी आहे ना, ती शेती जी आहे ना, ती आपण
आता हम्म, हम्म.
अनुकूल नाही.
जे बिवड म्हणतो ते अनुकूल होतं कांद्याला म्हणा.
हां,
आताही बटाट्याची लागवड दुसऱ्या आपण पिकाला केली ना, एकदम सुपरच, बिगर खताची म्हणलं तरी चालते आमची.
कांद्याला चांगला बेवड होतो. चाल, बरोबर बरोबर, त्याचा बेवड आहे चांगला.
हो, बेवड
हा,
आता रबीमध्ये थोडं बियाचं रेट कमी असतो, 20-22 रुपयाने येतो.
चांगला होता. हो,
मग रबीमध्ये वाण बदल आहे फक्त, बाकी तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशाच करता.
करतोच करतोच.
आणि मग याच्यामध्ये खर्च एक थोडा कमी होत असेल, 70च्या ऐवजी एक 10-1 हजार रेट कमी.
खर्च कमी होतो हो, पण उत्पन्न जास्त आहे.
आणि उत्पन्न किती येतं आहे?
उत्पन्न याच्यात डबल निघतं मग.
दुप्पट येतं,
हो
हां,
गळीत जास्त आहे.
गळीत जास्त, म्हणजे 15 क्विंटल.
13-14, हां,
हो,
हां,
हा,
आरामशीर निघतं.
13-14 टनापर्यंत
13 तरी येतं आहे समजा.
हो,
आणि मग त्याचा रेट काय राहतो एक मग ते मार्केट
रेट जरी कमी असला तरी
<coughs> रेट
परवडतं ना.
परवडतंय.
जरी 10 किलोला 150 रुपये मार्केट भेटलं तरी आम्हाला परवडून जातं ते.
15 15 गुणले 13 मग किती होतं आहे?
15 दोन 30 30, म्हणजे जरी डबल उत्पन्न निघाल्यावर आहे ना, 300 रुपये 10 किलो पडतो आम्हाला.
हां, 300 रुपयाला मग 30 रुपयेच किलो पडतो.
हो, 30 रुपये किलो.
हा,
म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त रबीचे पैसे होते,
हो, रब्बीचे होतात ना, पण ते
रब्बीचे पैसे.
उत्पन्नही वाढतंय
हो,
रब्बीच्या याच्यावर ते फक्त आमच्याकडे कसं आहे, हवामानाचा, हां, हवामानाचा इफेक्ट होतोच नंतरच्या पिकाला, पण जर साथ दिली तर याच्यापेक्षा जास्त उत्पन्न होतं.
असल्यामुळं. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. मित्रांनो, खरीपाचा बटाटा हा सातगाव पठार आणि थोडा पुण्याच्या परिसरातच आहे, खेड, आंबेगाव, नंतर मंचर या परिसरातच होतो आणि हे सातगाव पठार त्यासाठी फेमस आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी खरीपाचा बटाटा, तसा बटाटा हा रबीचं पीक आहे, हिवाळ्याचं पीक आहे.
हो,
सगळ्या उत्तर भारतामध्ये वगैरे रबीमध्ये पीक येतं. महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनी याचा प्रयोग करायचा असेल तर रबीमध्ये करावा, परंतु त्याची 100% तंत्रशुद्ध माहिती घेऊन करावी, एवढ्यासाठीच आजचा प्रयत्न आहे. ज्ञाना शेतीमध्ये बारवे साहेब आणि तोत्रे साहेब, आम्ही तुम्ही दोघांनी आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल ज्ञाना शेतीच्या वतीने मी धन्यवाद मानतो.
नमस्कार,
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद तुमचं पण, तुम्ही आम्हाला एवढं लांबून येऊन आम्हाला
माहिती घेतली.
मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन केलं त्याबद्दल आम्ही बी आमच्या कुरवंडीच्या वतीनं तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन करतो.
हा.
धन्यवाद, धन्यवाद.